नमस्कार, स्वागत आहे तुमचं या मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपल्याला सुंदर असा केक बनवायचा आहे, तो म्हणजे 1 नंबरचा. आणि हा 1 नंबर कशा पद्धतीने कट करायचा, कलर कॉम्बिनेशन कशा पद्धतीने करायचं, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की शिकायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ छोटासा आहे, पूर्ण पहा. इथे आपल्याला चौकोनी केक बेस बनवून घ्यायचा आहे, त्याचे आयसिंग करायची आहे आणि क्रमकोट करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता अर्धा तास आणि त्यानंतर काढला आहे. आणि आता आपल्याला 1 नंबर कट करून घ्यायचा आहे याचा. कोणताही नंबरचा केक बनवताना तुम्ही चौकोनी केक बेस बनवून घ्या, म्हणजे तुम्हाला अगदी नंबर बनवायला सोपं जाईल. आणि अशा पद्धतीने मी एक बाजू छोटीशी कट केलेली आहे आणि एक बाजू जास्त जाड ठेवलेली आहे. आणि जी छोटी बाजू आहे ती आपल्याला खालच्या बाजूला घ्यायची आहे आणि त्याचाच थोडासा भाग जो पलीकडच्या साईडला शिल्लक आहे तो कट करून पुढे लावायचा आहे वनच्या वरती. वनचा जो वरचा भाग आहे तो लावताना माझा व्हिडिओ थोडा शूट झाला नव्हता, त्याच्यामुळे तो भाग मी दाखवायचा राहिले, पण काही हरकत नाही. खालचा जो भाग शिल्लक थोडासा कट करून वरच्या बाजूला लावून द्यायचा आहे. आता आपल्याला फायनल आयसिंग करायची आहे, पण ही फायनल आयसिंग फक्त वरच्याच बाजूला करायची आपल्याला, कारण खालच्या बाजूला क्रमकोट केलं होतं आपण आणि त्याला फायनल आयसिंग करायची नाही, कारण की त्याच्यावरती आपण डिझाईन काढणार आहोत. मग क्रीमचा हा वापर जास्त प्रमाणात होतो, त्यामुळे फक्त आपला डिझाईनचा स्तर द्यायचा आहे. वरचा भाग हा व्हाईट ठेवलेला आहे मी, कारण खालती मला पिंक डिझाईन करायची आहे. आणि कधीही तुम्ही पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन केकला खूप छान वाटतं, शक्यतो लहान मुलींच्या केकला. आणि हा फर्स्ट बड्डेचा केक आहे, मुलीचा आहे, त्यामुळे मी पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन करणार आहे. इथे तुम्हाला जे आवडेल ते नोझल घेऊ शकता. इथे मी स्टार नोझल घेते, याच्यावरती नंबर नाही आहे, पण याची डिझाईन खूप छान दिसते. आणि याने आपल्याला खालची बाजू पूर्ण कव्हर करायची ह्या डिझाईननी. आणि या केकची ऑर्डर जवळच्या मैत्रिणीचीच आहे आणि त्यांना हा बड्डे मोठा करायचा नव्हता, घरच्या घरीच करायचा असल्यामुळे छोटासाच केक पाहिजे होता, म्हणून हा केक बनवला होता. केक हा छोटासाच असल्यामुळे कोणती डिझाईन करावी हा प्रश्न होता. आणि पहिला बड्डे स्पेशल असतो, आयुष्यभर आपल्या लक्षात राहतो आणि जरा केक सुंदर असला का खरंच त्याची आठवण राहते, म्हणून म्हटलं चला आपण थोडीशी वेगळी डिझाईन करूयात, 1 नंबर कट करूयात. अर्धा किलोचा केक तर बनवून घेतला होता, पण त्याचाच मी 1 नंबर तयार केला आणि अशा पद्धतीने हा केक तयार केला होता. मलाही खूप समाधान वाटत होतं, कारण की केक खूपच छान दिसत होता आणि कस्टमरलासुद्धा खूप आवडला, कारण त्यांनीसुद्धा केक डिझाईन न सांगतासुद्धा त्यांना एवढी सुंदर डिझाईन मिळाली होती. आणि आता तुम्ही पहा, व्हाईट आणि पिंक हे कॉम्बिनेशन खरंच खूप छान दिसते. केक बनवल्यानंतर आपला खालचा हा जो बोर्ड आहे, केक बोर्ड किंवा केक बेस म्हणतो आपण त्याला, तो खूप घाण झालेला असतो क्रीमनी, तर याला स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचे, म्हणजे आपला केक खूप छान दिसतो, त्याची फिनिशिंग छान दिसते, त्यामुळे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. ठरलेली डिझाईन असली का पटकन करता येते, पण जर डिझाईन ठरलेली असेल तर फार अवघड जातं, कारण की माझ्या डोक्यात फार वेगवेगळं काय काय असतं. मी बऱ्याच गोष्टी ट्राय करून बघत असते, हे छान दिसेल का ते छान दिसेल. आणि फायनली हे टॅग मध्यभागी लावलं आहे, कारण मला खालच्या बाजूला नाव टाकायचं होतं. आणि पूर्ण मग व्हाईट जो भाग आहे तिथे कलरचे हे स्टार शुगर बॉल लावले आणि खालच्या बाजूला थोडीशी जागा ठेवली तर नाव टाकायचं म्हणून. आणि चॉकलेटचा मोल्ड वापरून त्यामध्ये डार्क कंपाऊंड चॉकलेट टाकून नाव तयार केले श्रीच्या, आणि ते नाव मी इथे टाकणार आहे. आणि बटरफ्लाय राहिला होता लावायचा आणि तो सुद्धा लावून घेतला आहे वरच्या बाजूला. आता खालती आपण नाव टाकतोय. आता नाव तर खूप मोठं आहे आणि जागा तर थोडीशीच आहे, मग जागा पुरणार नाही, त्यासाठी इथे मी परत हे नाव तयार केलेलं परत उचलून चिटकून लावते आणि जागा थोडीशी शिल्लक करून घेते, म्हणजे पुढे आपल्याला जागा राहील. आपला केक रेडी आहे. आणि कसा वाटला हा आजचा सुंदर केक हे मला कमेंट करून नक्की सांगायचे, कारण नवीन नवीन केक आणण्यासाठी तुमचं प्रोत्साहन तर गरजेचं असतं ना. त्यामुळे नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटणारच आहोत नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.